नमस्कार मंडळी, तर आज आपण हुलग्याचं माडगं करणार आहोत. तर हे थंडीसाठी अगदी पारंपरिक आणि शक्तिवर्धक आहे हे. तर सर्दी पडसे झालं असेल तर हमखास हे हुलग्याचं माडगं करा. खूप म्हणजे खूप पौष्टिक आहे आणि तुमचं सर्दी पडसं नक्कीच कमी होईल. तर लहानांपासून अगदी मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी हे अतिशय उपयुक्त आहे. तर पावसाळ्यामध्ये किंवा थंडीच्या दिवसामध्ये शक्यतो हे बनवलं जातं. तर ही छान अशी पारंपरिक रेसिपी आहे. पूर्वीच्या काळी सर्दी पडसं झालं, अशक्तपणा आला तर दवाखान्यात न जाता अशा प्रकारे पारंपरिक घरगुती उपाय केले जायचे. तर चला मग हुलग्याचं माडगं कसं बनवायचं याची रेसिपी पाहूया. इथे एक वाटी मी हुलगे घेतलेले आहेत. तर काहींना हुलगे देखील माहीत नसतील तर बघा, असं मसूरसारखं छान असं चपट्या आकाराचं हे हुलगं असतं. तर ते बरोबर एक वाटी मी घेतलेलं आहे. सगळ्यात अगोदर आता आपण हुलगे भाजून घेणार आहोत. तर गॅसवर मी कढई ठेवलेली आहे, गॅसची फ्लेम स्लो ठेवलेली आहे आणि आता ह्या कढईमध्ये ना आपण हुलगे घातलेले आहेत. आता हे बारीक गॅसवर छान असे खमंग भाजून घ्यायचे आहेत. तर गॅस अजिबात मोठा करायचा नाही, बारीक गॅसवरच हे भाजून घ्यायचे आहेत. जर मोठा गॅस केला तर ते करपू शकतात. तर त्याला खमंगपणा येण्यासाठी बारीक गॅसवर छान हे आपण भाजून घेणार आहोत. आता हुलगे आपले भाजून होत आहेत तोपर्यंत छोटासा मसाला तयार करूयात. इथे लसूण पाकळ्या मी 7-8 घेतल्यात आणि हिरव्या मिरच्या 4 घेतलेल्या आहेत. आता हे मिक्सरला पाणी न घालता छान असं बारीक करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकाल अशा प्रकारे हिरवी मिरची आणि लसणाची भरड करून घ्यायची. चला आता हुलगे आपले कितपत भाजलेत बघूया. तर थोड्याफार प्रमाणात हुलगे भाजून झालेले आहेत. एक 10 मिनटं तरी हे हुलगे भाजण्यासाठी लागतात. तर तुम्ही पाहू शकाल मस्त असं तडतड आवाज यायला लागला का समजून जायचं आपले हुलगे भाजून झालेले आहेत. तर कलर देखील बघा बदललेला आहे. तर असा कलर झाल्यानंतर समजून जावा की आपले हुलगे छान असे भाजून झालेले आहेत. आता हे हुलगे भाजून झाल्यानंतर हे एका ताटामध्ये आपण काढून घ्यायचे आहेत आणि ते छान असे थंड करायचे आहेत. अगदी कोमटसर केलेत तरी चालेल. आता बघा थोड्याफार प्रमाणात हे थंड झालेले आहेत. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये छान वाटून घ्यायचे. एक सलग 1 मिनिटभर मोठ्या मिक्सरवर हे पावडर आपण ह्याची करून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकाल बघा अशा प्रकारे छान अशी पावडर करून घ्यायची आहे. आता चला आपण फोडणीची तयारी करूया. तर गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. एक मोठा चमचा इतकं तेल घातलेलं आहे. आता तेल छान असं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये पाऊण चमचा इतकं जिरं घातलेलं आहे. जिरं छान असं फुलून द्यायचं आहे आणि जिरं छान फुलल्यानंतर आपण त्यामध्ये जो मगाशी मसाला केलेला लसूण आणि मिरचीचा तो घातलेला आहे. तर मोठा एक चमचा घाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. त्यानंतर अर्धा चमचा इतकी हळद पावडर घातलेली आहे आणि हे व्यवस्थित परतून घ्यायचं. महत्त्वाचं सगळ्यात लक्षात घ्या, हा मसाला घालताना गॅसची फ्लेम स्लोच ठेवा. मोठी ठेवली तर पटकन मिरची करपली जाते, तर आपल्याला हा मसाला करपू द्यायचा नाही आहे. आणि परतून झाल्यानंतर त्यामध्ये पाणी घालायचं आहे. आता मी इथे 3 ग्लासच्या प्रमाणात पाणी घालत आहे, त्यानुसारच पिठाचं मी माप सांगणार आहे. तर हे माडगं जे आहे ना ते तुम्ही गोडसुद्धा बनवू शकता. जर तुम्हाला लहान मुलांना द्यायचं असेल, ते जर मिरचीचं खात नसतील तर तुम्ही त्यामध्ये गूळ घालून, मिरचीच्या ऐवजी गूळ घालून गोडसुद्धा बनवू शकता. आता चवीनुसार बघा आपण मीठ घातलेलं आहे. आता ह्याला छान अशी खळखळून उकळी आणायची आहे. सुरुवातीला पाणी हे चांगलं उकळून घ्यायचं आणि त्यानंतरच त्यामध्ये पीठ घालायचं आहे. आता पाण्याला छान उकळी आली तर पीठ एकदम सगळं घालायचं नाही आहे. अशा प्रकारे अगदी थोड्या थोड्या प्रमाणात पीठ घाला, जेणेकरून त्याच्या गुठळ्या होणार नाहीत. जर गुठळ्या झाल्या तर परत त्या स्मॅश करायला खूप वेळ जातो. आणि पीठ घालताना गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे, मोठा गॅस करायचा नाही. तर तुम्ही पाहू शकाल अगदी थोड्या थोड्या प्रमाणात मी पीठ घातलेलं आहे. पिठाचं प्रमाण जर म्हणताल तर मी ते पाववाटी इतकं पीठ घेतलेलं आहे. तर 3 ग्लास पाण्यासाठी पाववाटी पीठ इतकं अगदी परफेक्ट प्रमाण आहे. जर तुम्हाला घट्टसर करायचं असेल तर परत 2 चमचे तुम्ही वाढवू शकता. तर आता बघा पीठ घातल्यानंतर छान ह्या माडग्याला खळखळून उकळी आणायची आहे. जर तुम्हाला ह्यामध्ये तूप आवडत असेल ना तर तुपाची एक धार सोडली तरी चालेल. आता थोडीशी कोथिंबीर मी घातलेली आहे. कोथिंबीर ऑप्शनल आहे, आवडत नसेल तर अजिबात घालू नका, आणि जर आवडत असेल तर थोडीफार कोथिंबीर घाला. तर तुम्ही पाहू शकाल मस्त असं आयुर्वेदिक आपलं हुलग्याचं माडगं तयार झालेलं आहे. तर ह्या हुलग्याच्या माडग्याला हुलग्याचं कडणंसुद्धा म्हटलं जातं, हुलग्याचं सूप म्हटलं जातं. तर तुमच्याकडं काय म्हणतात ते प्लीज कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर चला मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. चला मग लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. Thank you, धन्यवाद.